तर दुसरीकडे मुंबईतला बाणगंगा तलाव देखील दिव्यांनी उजळलेला आहे. थेट जाऊयात बाणगंगा तीरी, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण पाहतोय आताच आपण अयोध्येतलं दृश्य बघितलं, कशा पद्धतीनं संपूर्ण देशामध्ये राममय वातावरण झालेलं आहे, संपूर्ण अयोध्या नगरी सजलेली आहे. मात्र मुंबईमधल्या देखील रामभक्तांमध्ये तोच उत्साह, तोच जल्लोष पाहायला मिळतोय. कशा पद्धतीचं वातावरण आहे सूरज?
नक्कीच श्रीकांत, जसं तू म्हणालास की प्रत्येक नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, त्याच उत्साहाच्या भरामध्ये आज आपण मुंबईतील बाणगंगा तलाव या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपण जर का पाहू शकतो या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या भरात जे नागरिक आहेत ते बाणगंगा तलावावरती आलेले आहेत. तब्बल 25,000 इथे दिवे लावण्यात आलेले आहेत. अतिशय दीपमय असं वातावरण आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. अतिशय आता थोड्याच वेळात या ठिकाणी आरतीला देखील सुरुवात होणार आहे. अख्खं तलाव जे आहे ते दीपमय झालेलं पाहायला मिळतंय. वातावरण जे आहे ते भगवमय झालेलं पाहायला मिळतंय. नागरिकांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. एक दिवा प्रभू श्री रामचंद्रांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. उद्या अयोध्येमध्ये प्रभू श्री राम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आणि त्याच कुठेतरी पूर्वसंध्येला मुंबईतील बाणगंगा तलाव या ठिकाणी एक दिवा प्रभू रामचंद्रांसाठी या कार्यक्रमाचं खास आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रीकांत, तू पाहू शकतोस कशा मोठ्या पद्धतीने नागरिकांनी इथे उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्येक नागरिक इथे उत्साहाच्या भरात आपल्याला इथे पाहायला मिळतोय. दिवे लावण्यात आलेले आहेत. तलाव जे आहे ते देखील दिव्यांनी भरलेलं आहे. तलावात दिवे सोडण्यात आलेले आहेत. नागरिक उत्साहाच्या भरामध्ये आहेत. काही साधू महंत देखील इथे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते थोड्याच वेळात आरतीला देखील सुरुवात होणार आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या जे उद्या प्राणप्रतिष्ठान सोहळा आहे त्याच पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण वातावरण जे आहे श्रीकांत पूर्णपणे भगवमय झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय आणि प्रत्येक नागरिक हा उत्साहाच्या भरात या तलावावरती.
हो निश्चितच, त्यामुळे सूरज आपण पाहतो अत्यंत उत्साहाचं आणि राममय वातावरण या संपूर्ण परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.